तो व्हिडिओ आणि अप्रत्यक्षरित्या पवारांनी अजित पवारांना चेकमेट केलंय. पवारांनी व्हिडिओ टाकण्याचा टायमिंग आणि इनडायरेक्टली अजित पवारांना जी भीती होती तेच घडतंय. पवार सुप्रिया सुळेंना प्रोजेक्ट करतात, सोबतच अजित पवारांचा बंदोबस्त करतात. बैल म्हातारा झाला त्याला बाजार दाखवा. पवारांना मिळालेलं हे रिटर्न गिफ्ट अजित पवारांचा हाच मुद्दा पवारांना रोखायचा.
आता त्याच्यामध्ये बघण्याचा दृष्टिकोन आहे. मला असं वाटतं की अग्नी देण्याच्यासाठी कुणीतरी असला पाहिजे याची चिंता करायची का जिवंत असताना नीटनेटकं वागणाऱ्याची चिंता करायची? आणि मुख्य मुलगा आणि मुलगी याच्याकडे बघण्याचा जो भारतीय समाजव्यवस्थेतला दृष्टिकोन आहे तोच मुळी त्यात जे आहे तो टाकून दिला पाहिजे. आणि आपण मुलीला सुद्धा मुलासारखं वाढवून त्यांना समान संधी देऊन तिचा आत्मविश्वास वाढवून आपण तिच्याकडून उत्तम प्रकारचे काम करून घेऊ शकतो, तिचं व्यक्तिमत्व फुलवू शकतो.
नेमकं घडालंय का? हीच ती वेळ आहे ज्यावेळी सुप्रिया सुळे यांनाच आपण पुढचा राजकीय आणि आपल्या संपत्तीचा वारसदार निवडलं हे योग्य होतं हे सांगण्याची. शरद पवारांनी हा व्हिडिओ ट्विट करण्यासाठी किंवा आत्ताच प्रसिद्ध करण्याचा टायमिंग हा का निवडला असाही प्रश्न आहे. अजित पवारांनी म्हटलं होतं लोकसभा निवडणुका लागल्यानंतर सहानुभूतीचं राजकारण होईल आणि त्याच सहानुभूतीच्या राजकारणाचे कसे कसे इम्पॅक्ट असतील आणि त्याचे उदाहरणं कसे असतील, त्याची मिमिक्री कशी असेल हे अजित पवार दाखवत होते. त्याचवेळी अजित पवार यांनी म्हटलं होतं की आता म्हटलं जाईल माझी ही शेवटची निवडणूक आहे, ही शेवटची निवडणूक समजून मला मतदान करा, माझं वय झालंय, बैल म्हातारा झाला की त्याला बाजार दाखवायचा असतो, अशाही चर्चा त्यावेळी सुरू झाल्या. खरं तर हे विधान पवारांनी अगोदर त्यांच्या विरोधकाला केलेलं होतं, म्हणजेच वसंतदादा पवार यांना केलेलं होतं, परंतु तेच रिटर्न गिफ्ट आता पवारांना मिळालेलं होतं. परंतु हाच मुद्दा अजित पवारांचा खोडण्यासाठी आता पवार एक एक स्टेप पुढे जाताना दिसून येतात. हा मुद्दा अजित पवारांच्या लक्षात येतोय की नाही, परंतु फडणवीसांच्या लक्षात 100% येतोय. ताकवणे यांना शरद पवारांनी फोडल्यानंतर फडणवीसांची इंडिकेटर 100% लागली असणार आहे. 1980 पासून सोबत असलेला भाजपाचा सहकारी थेट राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या गळ्याला लागणं म्हणजे ही छोटी गोष्ट नाहीये. त्यामुळे फडणवीसांना तर समजतंय की पवार स्टेप बाय स्टेप पुढे चाललेत, पण अजित पवारांना समजत नाहीये. शरद पवारांनी अजूनही आपल्या उमेदवारांनी निवडणुकीचे फॉर्म भरलेले नाहीयेत, त्यांच्या जनसंवाद यात्रा सुरू झाल्यात, रॅल्या सुरू झाल्या आहेत, दौरे सुरू झाले आहेत, पण पवार अजून ॲक्टिव्ह झालेले नाही. म्हणजे नेहमीप्रमाणेच पवार शेवटच्या 2 ते 3 टप्प्यांमध्ये आपले मेन मेन पंच मारतील असं दिसून येत आहे आणि त्यासोबतच अजित पवारांचा कायमस्वरूपीसाठी बंदोबस्त होईल याचीही काळजी घेतात.
ट्विट केलेला हा व्हिडिओ हेच सांगतो की पवारांनी म्हटलं होतं, अग्नी देण्यासाठी मेल्यानंतर मुलगा लागतो, पण जिवंतपणी आपली लेकच आपल्या कामाला येते आणि अजित पवारांनी तेच काहीसं जे आहे ते दाखवून दिलंय. त्यामुळे अजित पवारांना डावलणं आणि सुप्रिया सुळे यांनाच आपला उत्तराधिकारी निवडणं हा निर्णय किती योग्य होता हे सांगण्याची पवारांनी हीच ती वेळ निवडली आहे. यामुळे पुन्हा एकदा लोकांच्या मतांमध्ये परिवर्तन होऊ शकतं. अजित पवारांना याच तर गोष्टीची भीती आहे की शरद पवारांनी एक जरी भावनिक पंच लोकांसमोर टाकला तरी सुद्धा सगळी मतं जी आहेत ती फिरू शकतात आणि त्यासाठी साताऱ्याचे उदयनराजे भोसले यांचं उदाहरण पुरेसं आहे. उदयनराजे भोसले तिथून पराभूत होतील असं कुणालाही वाटलं नव्हतं. फक्त पवारांची एक सभा आणि फक्त साताऱ्याचंच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचं वातावरणच चेंज झालं होतं. हे फक्त फडणवीसांच्या लक्षात येतंय, अमित शहांच्या लक्षात येतंय. सध्या विरोधक सगळे बारामतीची मजा बघणारे. शेवटी अजित पवार हरले काय आणि शरद पवार हरले काय, हरतोय तो पवारच. आणि हेच ओळखून आता जे अजित पवारांच्या विरोधात आहेत ते सुद्धा मजा बघतायत, वेळोप्रसंगी शरद पवारांना मदतही करतायत. अजित पवारांमध्ये असणारा इगो, त्यांचा असणारा ॲटिट्यूड तुडवण्याची हीच ती योग्य वेळ आहे असं देखील विरोधकांना वाटतंय. बरं, तुम्हाला काय वाटतंय? शरद पवारांनी त्यांचा उत्तराधिकारी, राजकीय वारसदार अजित पवारांना निवडणं योग्य होतं की सुप्रिया सुळेंना? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.